आमदार प्रकाश सोळंके यांनी असरडोहा, मोरफळी, खोडस, वाघोली आदी भागामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधत पाणी टंचाईविषयी संवाद साधला आहे. सदर संवाद आज शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता साधला आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. पाणी टंचाई, दुष्काळ आणि अतिवृष्टी नुकसान या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी धारूर तालुक्यातील असरडोहा, मोरफळी, खोडस, वाघोली आदी ठिकाणी आमदार प्रकाश सोळंके यांनी संवाद साधला. या परिसरात बहुतांश शेतकऱ्यांच्या फळबागांचे नुकसान झाले आहे. पंचनाम्याची प्रक्रिया सुरू असताना अडचणी आल्यास माझ्याशी संपर्क साधावा. धारूर तालुक्यातील 25 गावांचा समावेश डोंगरीगट म्हणून झाला आहे. उपस्थित नागरिकांनी मोरफळी साठवण तलावांची उंची वाढवण्याबाबत मांडलेल्या प्रश्नाची नोंद घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर याबाबत आपण शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल. दुष्काळ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. मराठवाड्यात सरासरी 600 मिलीमीटर इतका पाऊस पडतो, त्यामुळे दुष्काळाला सामोरे जाण्याची परिस्थिती उद्भवते. याबाबत हा सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील समुद्राला जाणारे पाणी वळवून मराठवाड्याकडे वळवण्याबाबतच्या प्रस्तावाला शासनाकडून तत्वतः मान्यता मिळाली आहे, अशी माहिती आमदार प्रकाश सोळंके यांनी नागरिकांशी संवाद साधताना व्यक्त केली.